आपल्यासमोर सादर होतोय बॉलिवूडचा पाळणा आणि सादर करते आहेत हनुमंत गोफने सोनेगावकर.
पहिल्या दिवशी राजश्री खाना, हाती बंदूक विनोद खाना, निळ फुल्या हा बाळाचा मामा, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी हेमा मालिनी बाळाला घाली ती गरम पाणी, लता मंगेशकर गाती या गाणी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी संजय दत्त आला, बाळाला पाहून निघून गेला, अशोक सराफनं रुपया दिला, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी आशा पोरक बाळाला वाहते खोबरं खारीक, उषा चव्हाणचं डोळं बारीक, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, बाळाच्या पाचवीला श्रीदेवी आली, राणी मुखर्जी येऊन गेले, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सहावा थाट, गोविंदानं फोडला करिश्माचा माट, कादर खान चढतो खंडाळा घाट, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी वाणी, अजय देवगण हा फारच गुणी, तबून आणलं सोन्याचं मणी, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवा मान, जुही संग आला आमिर खान, बाळाला पाहतो सैफ अली खान, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नववा रंग, अनिल कपूर हा प्रेमात दंग, सलमान खान केला प्रेमाचा भंग, जो बाळा जो जो रे जो जो.
हम्म, ओके.
धन्यवाद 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 साहेब.